आज आपण कैरीपासून आंबट, गोड, तिखट चवीची कैरीची चटणी पाहणार आहोत. याला काही ठिकाणी लुंजी म्हटलं जातं, काही ठिकाणी मेथांबासुद्धा म्हटलं जातं, पण मस्त झटपट तयार होणारी चटपटीत फ्लेवरची अशी तयार होते. तुम्ही ही पराठ्यासोबत खाऊ शकता, थालीपीठासोबत खाऊ शकता किंवा चपाती भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता. उन्हाळ्यामध्ये भाज्या जर खाव्याशा वाटत नसतील तर ही तुम्ही आवर्जून बनवून खाऊ शकता. तर मध्यम आकाराची त्यासाठी मी कैरी घेतलेली आहे. कैरीचे साल आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि हे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन अगदी फ्री आहे. बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आणि रेसिपी आवडत असतील तर लाईक करायला विसरू नका. तर त्यातली आता आतील जी कोय आहे ती मी काढून टाकते आणि आपल्याला याचे तुकडे तयार करून घ्यायचे आहेत. तर ही मी अशा पद्धतीने कट करून घेते. थोडेसे मध्यम साईजचे काप मी तयार करून घेते. तुम्ही वाटल्यास थोडेसे मोठे किंवा छोटे तुम्हाला जसे आवडतील त्या पद्धतीने याचे तुम्ही काप तयार करून घेऊ शकता. तर आता आपण हे कट करून घेऊयात. थोडेसे मीडियम साईजमध्ये हे मी कट करून घेते. आता याचे मी काप तयार करून घेते. थोडेसे मध्यम आकारमानामध्ये हे मी कट करून घेतलेले आहेत. याच्यापेक्षा थोडेसे मोठे तुम्ही करून घेऊ शकता आणि थोडेसे पातळ असे काप तयार करून घ्या, म्हणजे आपली ही चटणी अगदी पटापट तयार होते. तर हे पहा, इथे मी बरोबर एक वाटी आपले हे काप तयार झालेले आहेत. आणि आता नेक्स्ट स्टेपमध्ये एका कढईमध्ये इथे एक चमचाभर तेल घ्यायचं आहे. 1 टेबलस्पून इतकं मी तेल वापरलेलं आहे. त्यानंतर तेल चांगलं गरम झालं की यामध्ये घालायचे आहे पाव चमचा मोहरी. मोहरी चांगली अशी तडतडू द्यायची आहेत. जेवढी आपली कैरी असते त्या पद्धतीने आपल्याला हे सगळं साहित्य घ्यायचं आहे. तर पाव चमचा मोहरी, मोहरी चांगली तडतडू द्यायची. तडतडल्यानंतर जिरे पाव चमचा घालायचे आहेत, मेथीदाणे पाव चमचा घालायचे आहेत. मेथीदाणेचा मस्त असा खमंग फ्लेवर येतो. त्यानंतर बडीशेप इथे मी एक अर्धा चमचा घातलेले आहे, याने सुद्धा खूप छान फ्लेवर येतो त्यामध्ये. आणि एक पाव चमचा हिंग घालायचे आहे आणि आपल्याला हे एक 15 ते 20 सेकंद तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आणि परतून झाल्यानंतर जे आपण कैरीचे काप तयार करून घेतलेले आहेत ते घालायचे आहेत आणि आपल्याला हे सगळं मिनिटभर परतून घ्यायचं आहे. उन्हाळ्यामध्ये जर भाज्या आवडीच्या नसतील किंवा एखाद्या वेळेस भाजी आवडीची बनवलेली नसेल किंवा भाजी जर खावीशी वाटत नसेल तर ही मस्त चटपटीत फ्लेवरची कैरीची चटणी भाजीसाठी उत्तम पर्याय आहे. एक काय दोन भाकरीसुद्धा चढच खाल इतकी मस्त तयार होते आणि झटपट 5 मिनिटांमध्ये ही कैरीची चटणी आपली तयार होते. याला मेथांबासुद्धा म्हटलं जातं. तर मिनिटभर परतल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आपल्याला पुन्हा एकदा हे चांगलं असं परतून घ्यायचं आहे.
इथपर्यंत आलाच असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन अगदी फ्री आहे. बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. त्यानंतर आता यामध्ये एक पाववाटी आपल्याला पाणी घालायचं आहे आणि एक झाकण ठेवून 2 मिनटं आपल्याला हे कैरीचे काप चांगले असे शिजवून घ्यायचे आहेत. एक 80% आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहेत. तर 2 मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता साधारणतः एक 80% आपले हे जे काप आहेत कैरीचे ते चांगले असे शिजले गेलेले आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला आता घालायचं आहे गूळ. तर गुळाचं जे प्रमाण आहे ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही ते कमी जास्त करू शकता, पण जेवढे आपण कैरी घेतलेले आहे त्याच्या निम्मी गूळ घ्यायचा असतो. तर इथे मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे आणि आता आपल्याला हा चांगला असा यामध्ये वितळून घ्यायचा आहे. तर एक मिनिटभरातच गूळ चांगला असा वितळतो. तर गूळ आपला चांगला असा वितळलेला आहे, मिश्रण सैलसर झालेलं आहे. या स्टेजवर घालायचा आहे पाव चमचा लाल तिखट. लाल तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पाव चमचा चाट मसाला आणि पाव चमचा काळं मीठ इथे मी घातलेलं आहे. काळा मीठ आणि चाट मसाल्यामुळे मस्त चटपटीत फ्लेवरची आपली ही चटणी तयार होते. तर मिश्रण थोडंसं सैलसरच याचं ठेवायचं असतं. ही चटणी तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. एक 8 दिवस ते 15 दिवस आरामात टिकते आणि मस्त चटपटीत फ्लेवरची तयार होते. त्यामुळे एक काय तुम्ही 2 ते 3 भाकरीसुद्धा चढच खाल, इतकी चवीला अप्रतिम लागते. तुम्ही ही पराठासोबत खाऊ शकता किंवा थालीपीठासोबतसुद्धा खाऊ शकता, चपाती भाकरी कशासोबतही खाऊ शकता आणि अगदी झटपट तयार होते. तर इथे आपली चटपटीत फ्लेवरची मस्त आंबट गोड तिखट कैरीची चटणी लुंजी म्हणा किंवा मेथांबा म्हणा तयार झालेला आहे. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली प्लीज कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना हा व्हिडिओ आवर्जून शेअर करा. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप आभार. व्हिडिओला लाईक, चॅनेलला.